नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये सहाय्यक संवर्गातील पदासाठी या ठिकाणी कायमस्वरूपी सरकारी नोकरीसाठी जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. लेवल 4चा तुम्हाला अपडेटेड पे स्केल या ठिकाणी मिळत आहे. जो ओल्ड पे स्केल आहे तो आहे 5,200 ते 20,200. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, तुम्ही प्रयत्न या ठिकाणी करू शकता. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुमचं नोकरी ठिकाणी या ठिकाणी राहणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज करण्यासाठी फिमेल कॅन्डिडेट अर्थात महिलांना फॉर्म फी घेतलेली नाही, विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. भारतीय समुद्री विश्वविद्यालय अर्थात Indian Maritime University, Central University, Government of India यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. अर्थात गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्या अंडर येणाऱ्या इंडियन मेरीटाईम युनिव्हर्सिटीमध्ये ही रिक्रुटमेंट होत आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, याचा कॅम्पस महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी सुद्धा नोकरीची संधी अवेलेबल असणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, 9/8/2024ला ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा, पुढे वॅकन्सी आपण बघूया कोणकोणत्या आहेत ज्यासाठी रिक्रुटमेंट होत आहे. तर पहिलं पद आहे NT01 या ठिकाणी असिस्टंटचं, यामध्ये टोटल 15 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. दुसरं पद NT02 assistant finance आहे, त्याच्या टोटल 12 जागा, अशा टोटल मित्रांनो असिस्टंटच्या 27 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. पहिलं जनरल असिस्टंटचं पद आहे, दुसरं फायनान्स असिस्टंटचं पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर भरती या ठिकाणी होत आहे. आता या 15 जागांपैकी असिस्टंटच्या 7 जागा ओपनसाठी, OBCला 4, SCला 2, STच्या 1 आणि EWSसाठी 1 जागा रिझर्व्ह आहे. तर फायनान्समध्ये 9 जागा ओपनसाठी, SCच्या 2 आणि EWSला 1 जागा रिझर्व्ह आहे. या व्यतिरिक्त हॉरिझॉन्टल रिझर्वेशनमध्ये एक्स सर्व्हिसमॅनला 3 जागा आहेत, तर हँडिकॅपसाठी सुद्धा 1 जागा त्यांनी ठेवलेली आहे. सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला लेवल 4चा पे स्केल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामध्ये तुमचं प्लेस ऑफ पोस्टिंग जे असणार आहे ते सिलेक्शन झाल्यानंतर या ठिकाणी हेडक्वार्टर चेन्नई या ठिकाणी आणि जे अदर कॅम्पस आहे ज्यामध्ये मुंबई, कोलकाता, वायझॅग, कोची आणि चेन्नई या ठिकाणी राहील. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्हाला नोकरीची संधी या ठिकाणी मिळू शकते. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन. क्वालिफिकेशन डॉक्युमेंट जे आहे ते त्यांनी सेपरेट त्या ठिकाणी दिलेलं आहे. यामध्ये बघा, तुम्ही नंबर ऑफ पोस्ट मित्रांनो हे स्किप करा, कारण नंबर ऑफ जागा ज्या आहेत त्या सध्या कमी आहेत, तुम्हाला मी सांगितलेले आहेत ऑलरेडी. हे जे आहे हे रेफरन्ससाठी मी Notification मध्ये तुम्हाला दिलेलं नसल्यामुळे दुसऱ्या एका डॉक्युमेंटमधून त्यांचं क्वालिफिकेशन घेतलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता पे स्केल या ठिकाणी सांगितलं आहे. आणि असिस्टंट या पदासाठी अप्लाय करण्यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्ही बघू शकता, bachelor degree from a recognized university with minimum 50% marks असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. Working knowledge of information and communication technology असेल तर तुम्हाला डिझायरेबल आहे, मात्र नसेल तरी फक्त बॅचलर डिग्री 50% असेल तर अर्ज करू शकता. Age limit not more than 35 years असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. दुसरं जे पद आहे असिस्टंट फायनान्सचं, याच्या मित्रांनो अगेन जागा तुम्ही या स्किप करा. ग्रुप सी मधलं हे सुद्धा पद आहे ज्यासाठी पे स्केल सेमच राहणार आहे. यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन बघू शकता, bachelor degree from a recognized university with minimum aggregate of 50% marks or its equivalent grade in commerce, mathematics, स्टॅट्समध्ये असेल तुमची डिग्री तर तुम्ही अर्ज करू शकता. अगेन इन्फॉर्मेशन कम्युनिकेशनमधलं नॉलेज असेल तर चांगली गोष्ट आहे, मात्र हे कंपल्शन नाही आहे. तुमची डिग्री कॉमर्स, मॅथ्स किंवा स्टॅट्समध्ये झालेली असेल 50% मार्क्स तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. अगेन एज लिमिट डायरेक्ट रिक्रुटमेंटसाठी not more than 35 years असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. अर्थात पुढे आपण बघूया यासाठी सिलेक्शन मित्रांनो कशा प्रकारे होणार आहे. यामध्ये जर बघितला तर असिस्टंट आणि असिस्टंटसाठी 120 क्वेश्चनचा तुमचा पेपर होणार आहे मित्रांनो, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन होईल. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता असिस्टंटसाठी general English, general knowledge, mathematics, reasoning, elements of information communication याबाबतचे क्वेश्चन असतील. तर असिस्टंट फायनान्ससाठी general English, general knowledge, mathematics, reasoning, finance, accounting, cost accounting आणि एलिमेंट्स ऑफ इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन याबाबतचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील. 3 ते 4 वेगवेगळ्या डॉक्युमेंटमध्ये मित्रांनो ही जाहिरात त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे, त्यामुळे त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही डिटेलमध्ये याचा सिलेबस सुद्धा पाहू शकता. पुढे बघा, यासाठी ऑनलाईन एक्झामिनेशन कुठे कुठे होणार आहे तर महाराष्ट्रामध्ये मुंबई या ठिकाणी याची एक्झाम होईल, ज्यासाठी तुम्हाला अपिअर करायचं आहे मुंबई महाराष्ट्रामध्ये. अर्थात या ठिकाणी मित्रांनो इतर व्यतिरिक्त 12 सिटी सुद्धा त्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. Test centre may have one or more test venue. थोडक्यात मुंबईमध्ये विविध ठिकाणी तुमचं टेस्ट सेंटर्स असू शकतात हे त्यांनी मेन्शन केलेलं आहे. तुम्हाला कमीत कमी 3 प्रेफरन्स त्या ठिकाणी द्यायचे आहेत एक्झाम सेंटर्सचे. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो यासाठी सिलेक्शन जे क्रायटेरिया आहे तो कमीत कमी मार्केटचा त्यांनी दिलेला आहे, यामध्ये ओपन EWS OBCला 50% तर SC STला 45%चा रिक्वायर्ड आहे. Application फी 700 रुपये राहणार आहे फॉर SC ST candidate आणि 1000 रुपये राहील इतर कॅन्डिडेटना, ओपन OBCच्या कॅन्डिडेटला. जर तुम्ही वुमन कॅन्डिडेट असाल किंवा अपंग कॅन्डिडेट असाल तर मात्र तुमच्याकडून फी घेतलेली नाही. विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी ऑफिशियल वेबसाईटवर या ठिकाणी व्हिजिट करायचं आहे. 9/8 पासून 30 ऑगस्ट 2024 पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. एक चांगली संधी आहे मित्रांनो, कोणती पदवी असेल, मुंबईमध्ये तुम्हाला नोकरी हवी असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की प्रयत्न करू शकता. कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Maha Jobs चॅनलनुसार चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.